नमस्कार यूट्यूब फॅमिली. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, कारण काय घडलं कोणासोबत ते मी सांगतो. आणि त्यांचा मला कॉल आलता, तर एक अकरा महिन्याचं बाळ आहे त्यांचं आणि त्या बाळाबरोबर काय घडलं आहे हे दिसतंय ना, तर ह्याच्यावर सांगणार आहे मी. तर त्या अगोदर आपण नेहमी म्हणतो की समोरच्याचं दुःख बघून आपल्या डोळ्यात पाणी आलं म्हणजे समजायचं अजून आपल्यात माणुसकी शिल्लक आहे, अजून माणसात माणूस आहे. मित्रांनो, आपण कितीतरी लोकांना दान करतो, कितीतरी देवाला तुम्हाला सांगतो किलोनी सोनं, चांदीचा घोडा, कुठं काय पेटीमध्ये गेल्यानंतर शंभर दोनशे रुपये टाकतो आणि आपल्या जीवाला आपण म्हणतो ये बाबा देव ह्याच्या बदल्यात मला डबल देईन, देव मला ह्याच्या बदल्यात तिप्पट देईन, मी आज शंभर दिलं म्हणजे उपकार देवा केला असं. मित्रांनो, काही नसतंय, खरं देव तर माणसात असतो. या माणसाने माणसाच्या मदतीला धावून जाणे, गरजेला पडणे आणि त्याचा जो आशीर्वाद असतोय तोच खरी माणुसकी असते या. तर अशीच एक वेळ आलेली आहे. तर काल एका लेडीजचा मला कॉल आला, तर मी म्हणलं बोला ताई. तर दादा मी लातूरवरून बोलते, नाव सांगितलं आणि दादा माझं बाळ म्हणलं आणि रडाय चालू केलं. मी थोडा हे झालो, म्हणलं काय झालं काय ह्यांच्या बाळाबरोबर. थोडं गाडी साईडला घेतली आणि म्हणलं ताई मी गाडीवर आहे, जरा बाहेर कामानिमित्त आलो आहे. म्हणलं बोला बोला काय झालं. दादा माझ्या बाळाने म्हणले एक कानातलं हो का एवढ्या साईजचं आहे, मी तुम्हाला फोटो वगैरे समजा स्क्रीनवरती दाखवतो, असं डबल आहे. तर त्यांना तुम्हाला सांगतो दोन मुलं आहे ती, एक पाच वर्षाचा मुलगा आहे, अतिशय बिकट परिस्थिती घरची आणि लहान बाळ आहे. तर किचनवरती ते स्वयंपाक करत होत्या, स्वयंपाक करत करत बाळ खाली टाकलं होतं, कुठून त्याला ते सापडलं काय की शोधलं. तर ह्याचे पुरावे पण मी तुम्हाला दाखवणार आहे स्क्रीनवरती, त्याचे फोटो किती नरड्यात गेलं आहे, त्यांनी तोंडामध्ये टाकलं, चगळत चगळत नरड्यात गेलं. नरड्यात गेल्यानंतर मित्रांनो <clears throat> नुसतं खोकलायला लागलं बाळ, चिरकायला लागलं, ओरडायला लागलं आणि वेगळा आवाज आईच्या कानी पडला. आणि आईला लेकरांपेक्षा कोणीही प्यारी नसते या जगात, कोणी तिचं स्वतःचं आई वडीलसुद्धा मित्रांनो. पोटचा गोळा हे काय असतं तिच्यासाठी फक्त तिलाच, लेडीजलाच माहीत आहे. आज लेडीज वर्ग माझा व्हिडिओ बघत असेल तुम्हाला माहीत आहे, तुमच्या पोटच्या गोळ्याला तुम्ही जेवढा जीव लावता तेवढा आईवडिलांना सुद्धा लावत नाही, कारण ते पहिलं असते. नवऱ्याला सुद्धा लावत नाही, एवढा जीव असतो लेकरांसाठी. तुम्ही कुठंतरी जगत असता या सुख दुःख समजा पाठीमागं सारून, जाऊ द्या नवरा कसा का असाना, आईबाप कसे का असाना, दीर जाव भावकी कसे असा, माझ्या लेकरांसाठी मी जगते, त्यांचं भविष्य हाच तुमचं यशाची पायरी असते नेहमी. तर ह्यासाठी तुम्हाला सांगतो त्या लेडीचा असा जीव बोलत बोलत कंठ दाटून आला आणि रडायला लागले. ताई रडू नका म्हणलं, तुम्हाला बोला काय माझ्याकडनं काय हवं आहे तुम्हाला, काय मदत काय. दादा म्हणले तुम्हाला मी फोटो पाठवते व्हॉट्सअपला, मी तुमचे व्हिडिओ बघते, प्रियंका ताईचे, तुमचे ऑल फॅमिलीचे व्हिडिओ मी बघते पहिल्यापासून. तर नेहमी असं समजत आले तुमच्या स्वभावानं की तुम्ही एक मदत करता लोकांना. हां, म्हणलं आपल्या ह्याने कोणाचं वाईट चांगलं करणं होत नाही, वाईट पण करायचं नाही, जेवढं होतं तेवढं मी करतो म्हणलं तुमच्यासाठी मी. ठीक आहे. तर दादा मग फोन कट केला. मी फोटो पाहिले मित्रांनो, अक्षरशः त्या बाळाच्या ह्या नरड्यामध्ये हेतूवर असं हे सिंगल फुल आहे, असं डबल फुल आहे. तर हे स्क्रीनवरती तुम्ही फोटो बघा. तर बघा इथं केवढं फुल नरड्यामध्ये गेले. तर आता अशा टायमिंगला मित्रांनो गरिबांनी काय करायचं? मोठी माणसं कसं पण दवाखाना भरून काढतात हो. मी नेहमी सांगतोय बाबा, दवाखाना, कोर्ट कचेरी हे महाग लागू ना मित्रांनो, हे झाकं जिरवतं म्हणजे उपजार येऊन देत नाही. एकदा लागलं एक किड आहे ती कोर्ट कचेरीची असो दवाखान्याची किड आहे, ती लागली तर ती पोखरूनच काढते पूर्ण, पटांगण केल्याशिवाय सोडत नाही. मग अशा वेळेला वेळ लवकर त्याची सावधगिरी करणं, लक्ष देणं, नाहीतर ते पोखरत जातं असं. आणि म्हणतात जन्म मरण आणि मृत्यू, जन्म मरण आणि लग्न ह्या तीन गोष्टी टाळू नये. असाच एक प्रकार की बाबा ज्या वेळेला असं मोठं संकट येतं त्या टायमिंगला ह्या आईबापाने करायचं का? आता ह्यांची बिकट परिस्थिती कशी आणि ह्यांच्याकडनं आपल्याला काय पाहिजेत? तर मी आताच तुम्हाला म्हणलं की जे आपण मंदिरामध्ये गेल्यानंतर शंभर रुपये दान टाकतो, त्या बदल्यात अपेक्षा दोनशे रुपयाची करतो. एक सोनं ग्रॅम चार ग्रॅम देवाला काहीतरी वस्तू करून घोडा वगैरे वाहतो आणि त्या बदल्यात बंगला फ्लॅटचं अपेक्षा करतो. असं काही नसतं मित्रांनो, ते जीवाचं समाधान असतंय. जसं कर्म तसं फळ असतं प्रत्येकाचं. त्यामुळं असं काय नाही की तुम्ही किती पाप करचान आणि तिथं जाऊन धुचान, असं नाही. कोणालाही एखाद्या तळमळा हे चुकलेला नाही. तर ह्या ताईंना आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे की माझ्या ह्याने तर एक काही की लाख रुपये देणं होत नाही, पण तुमच्या माध्यमातून प्रत्येकाने, माझे सबस्क्रायबर आहेत एक लाख चव्वेचाळीस हजार, तर एक लाख चव्वेचाळीस हजार जणांनी तुम्हाला सांगतो, भले पन्नासच जणांनी, पन्नास हजार जणांनी एक एक रुपया जरी तुमच्यावरनं पाठवला तरी बिचारीला एवढा मोठा आधार वाटेन. आणि खरंच तिला वाटेन की खरंच ही यूट्यूब फॅमिली, हे सोशल मीडिया हे खरं या कुठंतरी विश्वास बसन की जनता धावून येते आपल्या हाकेला. आज असं समजा की आपल्याच बाळावरती वेळ आहे, गिळलं आहे आणि आपला नवरा जिथं मोलमजुरी भेटन गावंड्याच्या हाताखाली, कुठं शेतीत काम, ते चार पैसे आणायचं, लेकरा बाळांचं घरचं परपंच भागवायचं, असे मोठे खड्डे नाही ते बुजू शकत.
आणि त्यां त्या लेडीजला ह्या ताईंना आईवडील नाहीत, त्यांचं दीर वगैरे तिकडं मुंबईला, ती कोण बघत नाही ह्यांना, तर ते कुठं पण लागेल तिथं काम करून खातात पितात. तर ह्या ताईंना बोललो मी, तर तुमचा नंबर द्या. नको दादा म्हणले, नंबर दिल्यानंतर कसं तरी वाटण वगैरे, बरेच असे एक सवाय झेड गोष्टी असतात, कोणी कोणाचा पर्सनल नंबर देत नाही. त्यांनी स्कॅनर पाठवलेला आहे, तर ह्या स्कॅनरवरती कोणालाही बळजबरी नाही, काही नाही. तुमच्या मनात आलं तर एक रुपया फक्त पाठवा, जेणेकरून एक हात मदतीचं म्हणून. हीच खरा देव आहे आणि हिथंच खरं तुमची परीक्षा आहे की तुम्ही किती दानशूर आहात, किती तुम्ही भक्ती. दगडाला चोळण्यापेक्षा जो मरणाच्या दारात आहे, जो संकटात आहे, त्याच्या मदतीला जावा तुम्ही. तिथंच खरं आपल्यातली माणुसकी जिवंत होते. आपण स्वतःला विचार करून बघा बरं, जाऊ द्या हे देव फिव काय सोडा, पण आपण एखाद्याला मदत करतो, तुमची तुम्हाला किती भारी वाटेल. भले आज तुम्ही एक रुपया पाठवता, पण तुमच्या जीवाला असं वाटेल की खरंच माझ्या एक रुपयामुळं मी मदत केली, असं जीवाला शेवटपर्यंत तुम्ही तो त्यांचा मुलगा मोठा झाल्यानंतर किंवा एक सहा महिन्यानंतर सुद्धा म्हणणार आहे, हां मी पण कोणाला तरी मदत केली. कोणतरी तुम्हाला विचारावं की तुम्ही मदत हा केली ती म्हणे एक रुपया, पण तो लाखाप्रमाणे होता त्या टायमिंगला माझा. वर देवाकडे जरी गेला कधी <clears throat> शंभर वर्षानंतर देवाने जर विचारलं तू काय पुण्य केलं, ते तुम्ही म्हणता ध्यानात नाही, पण देव म्हणे माझ्या डायरीला तुझं आहे की तू एक रुपया कोणाला तरी दिलता, त्यामुळं त्या बिचारीचं एवढं त्या मायेच्या डोळ्यातलं पाणी थांबलं होतं आणि तिला एवढा आनंद झालता आणि तिने तुला आशीर्वाद दिलता, त्यामुळं तुला नरकात जागा नाही स्वर्गात जागा आहे. अशा गोष्टी होत असतात त्या. तर आपलं कर्म समजा वरती लिहून ठेवलेलं असतंय. तुमचं आज एक रुपया म्हणजे आयुष्य तर आहेच स्वतःसाठी, थोडं पाच मिनटं दुसऱ्यासाठी काढा, कोणासाठी तरी, एक आपलंच कोणतरी घरातलं आहे, तुमचीच बहीण समजा, तुमचीच कोणतरी जवळची समजा, असं समजून तिच्यासाठी एक पाच मिनटं काढा. तो स्कॅनरवर स्क्रीनशॉट मारा. स्क्रीनशॉट मारल्यानंतर तुम्ही काय करा, तुम्हाला जर ह्या स्कॅनरवर पैसे कसे पाठवायचे सांगतो. पहिला स्क्रीनशॉट मारून घ्या, व्हिडिओ बघत बघत. स्क्रीनशॉट मारल्यानंतर तुम्ही फोनपेला जावा आणि फोनपेला गेल्यानंतर जिथं आपण स्कॅनर असं समोर धरतो तिथं वरती टच करा. टच केलं की तिथं आपली गॅलरी येते, त्यामध्ये तो स्क्रीनशॉट गेलेला असतो, ऑटोमॅटिक तिथं रक्कम येते. फक्त एक रुपया तुम्ही टच करा आणि सोडा. ज्या ज्या त्या खुशीने वाटलं तुम्हाला दहा सोडावं, शंभर सोडावं, आपण किती पण असं दान करतो, पण फक्त इथल्या देवाला आपल्याला स्वतःला माहीत असतं, आपल्या आतल्या पिंजऱ्याला, की आपण किती लोकांसाठी मदतीला धावतो.
आणि शेवटपर्यंत तुमच्या इथं चांगली जागा होईल. जरी शिकलं मन म्हणलं तू लय वाईट आहे लय या, पण ही मन म्हणे ए मी कोणाला तरी मदत केली, आज कोणाला तरी बाळाला वाचवलं, तर त्या ताईंना खूप गरज आहे मित्रांनो. सांगायचं मी तळतळीने सांगतोय, बिंबीच्या देठापासून ओरडून, ह्यातनं तुम्हाला कळलं असेल की त्या ताई रडल्या माझ्यापाशी, मला खूप बेकार वाटलं. तर ह्याच्यावरती आणि त्या स्कॅनरच्या खाली एक मोबाईल नंबर दिसतोय बघा छोटासा, तो सुद्धा तुम्ही त्या फोनपेला टाकून तिला पाठवू शकता. ज्यांनी ज्यांनी पैसे पाठवले त्यांनी मला स्क्रीनशॉट टाका माझ्या नंबरवरती नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास याला. तर ह्यांचीसुद्धा मी ताईंच्या वतीने उद्याच्याला आभार मानणार आहे व्हिडिओमध्ये. तर बघा तुमचा एक रुपया कोणाचा कोणाचा तरी परपंच कोणाचा तरी बाळ वाचवत आहे. आज दवाखान्यात आहे ते, कोणच नाही त्यांच्यामध्ये, कोणच नाही, कोणच पैसे देणार, नुसते वेड्यावून झाले. आपण त्या जागेवर समजा एक आपल्या बाळाकडे बघा आता, तुमच्या बाळाकडे स्वतःच्या, आणि तुमचं समजून तिला एक रुपया पाठवा. चला एवढंच बोलायचं होतं, जेवढं माझ्या ह्याने होतं तेवढं मी करतो. माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीला कळकळीची नम्र विनंती, मला माहीत आहे की तुम्ही पाठवचाल अशी अपेक्षा करतो, कारण माझा विश्वास आहे तुमच्यावर. तर चला शंभर वर्षातलं एक पाच मिनटं त्या बाळासाठी काढा. बाय.